त्याची मूळ अविद्या छेद करतात, अनादि अविद्या छेद करतात. फार सुंदर वर्णन आहे. हा कृपेचाच भाग आहे, हा परमेश्वराच्या कृपेचा. एरवी अशी कृपा कोणावरही होत नाही बाबा. कशी होईल? नाही होणार. तुम्ही तयारी दाखवावं लागेल ना, कोणावर कशी होईल ती. साधी गोष्ट आहे. आता मला सांगा, तुम्ही इथं बसले आणि म्हणले गुरुजी मला तुम्ही काय करा, अं, दहावीमध्ये पास करून टाका. अरे असं कसं जमन बा? अरे तुम्हाला दाखला घ्यावा लागेल, तिथे तुम्हाला हजेरी लावावं लागेल, तुमची जी उपस्थिती आहे म्हणजे हजर आणि गैरहजर त्याचं प्रमाण तुमचं सत्तर टक्के हजेरी पाहिजे तुमची, तुम्हाला पिरियड अटेंड करावं लागतील आणि मग तुम्हाला परीक्षेला बसून देता येईल, आणि परीक्षेत पास झाल्यानंतर मग तुम्हाला पास म्हणून शेरा देता येईल. तसं कसं होतं गुरुजी? तसं नाही जमत, आहे का? तसं नाही जमत. तसं या प्रक्रिया आहे, कुठलाही धर्म असू द्या त्या प्रक्रिया आहेत. वारकरी असो, महानुभाव असो, कोणी असो, मुस्लिम, हिंदू, ख्रिश्चन, ईसाई, कुठलाही असू द्या, पण त्याच्या त्याच्या त्या धर्माप्रमाणे त्याला त्याला तशा प्रकारची ती ऍडमिशन आहे त्याचं, ते तिथून त्याची सुरुवात आहे. आज सुरुवातीपासून शेवटपर्यंत त्याचं महानुभाव धर्मामध्ये की सुरुवात आणि शेवट, उपदेश, इथून त्याची सुरुवात आहे. आणि त्याला प्राप्ती परमेश्वर स्वरूपाची, ती प्राप्ती होणे हा त्याचा शेवट आहे. तर परमेश्वराची प्राप्ती होण्यामध्ये मधल्या ज्या क्रिया आहेत या सगळ्या क्रिया त्यांनी पूर्ण केल्या पाहिजे ना. त्या पद्धतीने तो चालला पाहिजे, व्यवस्थित चालला पाहिजे. जसं मी अभ्यास केला पाहिजे, क्लास अटेंड केले पाहिजे, शाळेत गेले पाहिजे, हजेरी बिंदवी लावली पाहिजे, परीक्षा दिली पाहिजे, प्रयोगशाळेमध्ये प्रयोग केले पाहिजे, हे सगळं तुम्ही केलं पाहिजे. यामध्ये पुन्हा तुमचं वर्तन चांगलं पाहिजे, नाही का? शिक्षकाशी तुमचा व्यवहार चांगला असला पाहिजे, तेव्हाच तुम्ही पुढे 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 जाल. अरे साधारण तुम्हाला पास व्हायचंय शिक्षणामध्ये तर तुम्हाला हे सगळं करावं लागतं. जर तुम्हाला परमेश्वराकडे जायचंय तर तुम्हाला अनेक गोष्टी प्राप्त कराव्या लागतील. तसं नुसतंच कसं होणार आहे? नुसती कृपा भगवंताची होणार नाही. मग परमेश्वर तयासी कृपा करीती आणि मग परमेश्वर आपली कृपा शक्ती करून तयाची अनादी अविद्या छेद करीती, मूळ अविद्या छेद करीती, अज्ञान छेद करीती. हे सगळं परमेश्वर करतो, सगळं परमेश्वर छेद, काहीच ठेवत नाही, त्याला शुद्ध बनवतात, अगदी शुद्ध. आणि मग आता शुद्ध झाल्यानंतर तो जीवात्मा हे नाव सुद्धा नाही राहत त्याला. काय जीवात्मा कशामुळे नाव आहे? अविद्या आहे, आद्यमळ आहे. आलं का लक्षात? हे सगळं आहे म्हणून त्याला जीवात्मा म्हटलं जातं. हे भेटल्यानंतर त्याला जीव म्हणत नाही, मग ती केवळ वस्तू आहे. त्याला काय म्हटलंय? वस्तू.
काय आहे ती वस्तू. कारण जीव अविद्यायुक्त केवळ, जोपर्यंत तो अविद्यायुक्त आहे तोपर्यंत तो जीवात्मा आहे. आता तो जीवात्मा सुद्धा राहिला नाही, आता ती वस्तू झाली. ती वस्तू परमेश्वर नावाच्या वस्तूमध्ये मिसळून जाते. कशी मिसळते? एक ग्राहक आहे आणि दुसरा दाता आहे, अशी मिसळते. कशी मिसळते त्या परमेश्वर स्वरूपामध्ये? जसं लाही असते, लाही म्हणजे मुरमुरे, आणि त्या लाह्यामध्ये दही शिरते. तर दही म्हणजे परमेश्वर स्वरूप असं प्रतीक समजा, प्रतीक आहे बरं काय. आणि लाही म्हणजे जीव स्वरूप. आता जीव स्वरूपाच्या आतून बाहेरून काय आहे? दही आहे. पण तरी जीव वेगळा आहे की नाही? लाही वेगळी आहे की नाही? ती आतून बाहेरून जरी परमेश्वर स्वरूप असलं तसं जीवात्मा स्वतंत्र आहे. आता फक्त गोष्ट एकच आहे की जीवात्मा तिथून परत बाजूला होत नाही परमेश्वर स्वरूपाच्या. ही महत्वाची गोष्ट आहे. आणि जसा लाहीला दह्याचा अनुभव मिळाला, अनुभूती मिळाली, तसं जीवात्म्याला परमेश्वराच्या आनंदाची अनुभूती प्राप्त होते. असा परमेश्वर कसा आहे तो? सर्वगत दाता, सर्वच देतो. काय करतो? सर्वच देतो तो भगवंत. परम ईश्वर शब्द कसा आहे तो? परमेश्वर परम अधिक ईश्वर, श्रेष्ठ ईश्वर, म्हणून त्याला परमेश्वर म्हटलं. गंमत आहे मोठी. ईश्वर शब्द आलेला आहे आणि परमेश्वर शब्द आलेला आहे. ईश्वर हे सुद्धा परमेश्वराचंच नाव आहे, पण ईश्वर नुसता जर असेल तर त्या ठिकाणी ब्रह्म नाही, माया नाही, हे लक्षात ठेवा. केवळ ईश्वर. आणि परमेश्वर जिथं नावाला आली त्या ठिकाणी परमेश्वराच्या ठिकाणी ब्रह्म, माया आणि ईश्वर, ऐसा त्रिअंश परमेश्वर. महावाक्यात त्याचं वर्णन. आणि काय महावाक्यामध्ये निर्वचनात काय वर्णन आलंय आहे. परमेश्वराला सर्व नामानी संबोधलेलं आहे. सर्वनाम तो, तो हे सर्वनाम वापरलेलं आहे आणि त्यांनी संबोधलेलं आहे. तो कसा आहे? तर तो नित्यमुक्त आहे, नित्यमुक्त. तो कसा आहे? आनंदी आहे, आनंद तो. तो कसा आहे? सर्व करता तो. तो कसा आहे? सर्व साक्षी तो.
तो कसा आहे? नित्यमुक्त तो. तो कसा आहे? निराभिमान तो. हा गंमत आहे मोठी. तो या सर्वनामानी परमेश्वराची तिची ओळख केलेली आहे. सर्वनाम वापरले. तो परमेश्वर निराभिमान आहे, तो परमेश्वर मुक्त आहे, तो परमेश्वर साक्षी आहे. गंमत आहे, त्याची विरुद्ध धर्म आहे परमेश्वराचे. कसे विरुद्ध धर्म आहेत? जो सर्व साक्षी आहे तोच सर्व करता असू शकतो. लक्षात ठेवा, आपण नुसते करते आहोत, करते. सर्व करता शब्द लक्षात ठेवा याच्यातला. मी भावार्थ सांगणार नाही सर्व, कारण तो अधिकार त्या गोष्टी वेगळ्या आहेत आणि ते आपलं हेही नाही आहे. आपण त्रोटक थोडं थोडं सांगायला बसलेलो आहोत. पण सर्व साक्षी विरुद्ध धर्म ज्याला म्हणतात तेवढं तुम्हाला सांगण्याचा, सोपं करून सांगण्याचा प्रयत्न करतो. सर्व साक्षी जे आहे तोच सर्व साक्षी असू शकतो जो सर्व करता आहे. कशावरून? आपण नुसते करते आहोत. घरातला कर्ता पुरुष म्हणतात की नाही, तर आपण काय आहोत? करते. सर्व करते नाही. आपण काय आहोत? करते आहोत. एकच काम करू शकतो. पण भगवंत काय करतो? सर्व करता, सर्व करू शकतो. मग काय करता? सृष्टी करता, संहार करता, उद्धरण करता, ज्ञान देता, प्रेम देता, सर्व सगळं करू शकतो. का? तर तो समर्थ आहे. लाड करता, शिक्षा देता, म्हणून तो सर्व साक्षी पण आहे. सर्व करता असल्यामुळे तो सर्व साक्षी आहे आणि सर्व साक्षी असल्यामुळे तो सर्व करता आहे. हे विरुद्ध धर्म आहे. नित्य मुक्त आहे, शक्तियुक्त आहे, तो मोकळाही आहे, मुक्त आहे, मोकळा आहे आणि तो युक्तही आहे. तो निराभिमानही आहे आणि तो अभिमानही घेतो. पण कुणाचा अभिमान घेतो? ही मोठी गंमत आहे. कुणाचा अभिमान घेत नाही. आला का लक्षात? कुणाचाही घेत नाही.
जो त्याचा आहे त्याचं ऐकतो त्याचाच अभिमानी. कोणाचा कसा घेतो? आणि निराभिमानही आहे. सर्व करता असून निराभिमान आहे, मी काहीच केलं नाही म्हणतो. सृष्टीची रचना कोणी केली? त्यानेच केली. पण तो म्हणतो मी केलं नाही, मायेला सांगितलं तिने केलं. अभिमान नाही त्याचा. ही फक्त तिथेच असू शकते, परमेश्वराकडेच. अजून खालच्या स्तरावर येऊन सांगतो तुम्हाला, म्हणजे लक्षात. भगवान गोपाल कृष्णाचे दोन मित्र आहेत. एकाचं नाव अर्जुन, एकाचं नाव सुदामा. मग आता तुलना करा, अर्जुन हा कसा आहे? राजा आहे, राजपुत्र आहे, म्हणजे उच्च आहे ना. आता दुसरा सुदामा कसा आहे? दरिद्री, गरीब. हे दोन टोक आहेत, हे त्याच्याकडेच असू शकतात, परमेश्वराकडे. दोघांना एकत्रित आणण्याचं काम जो करतो ना तो तो त्याचाही मित्र असू शकतो, याचाही मित्र असू शकतो. हे फक्त भगवंताकडेच असू शकतो, दुसऱ्याकडे नाही ना. अर्जुनाचा मित्र आहे म्हणजे त्याच्या ठिकाणी श्रेष्ठ भाव आहे. त्या ठिकाणी खूप श्रीमंत माणसाचा, श्रीमंत आहे तो, त्याचाही तो मित्र आहे. पण खूप गरीब असलेला सुदामा याचाही तो मित्र आहे. म्हणजे तो इकडेही नाही तर तो इकडेही नाही. आलं का लक्षात? संतुलन आहे त्याच्या जीवनामध्ये, तराजू सारखं. हा तोच असू शकतो, परमेश्वरच असू शकतो. म्हणून त्याच्या याचं वर्णन ज्यावेळेस आपण ऐकतो तेव्हा आपल्या लक्षात येतं की याच्या जीवनामध्ये प्रचंड दुःख आलं तरी तो तसाच, तरी तो तसाच. दुःख नाही, वेदना नाही कृष्णाला. अरे जन्मापासून वैरी निर्माण आहे, जन्म होण्याच्या अगोदरपासून, जन्म होण्याच्या अगोदरपासून त्याला कारागृहामध्ये टाकलेलं आहे, पण तरी तसेच. किती सुंदर चक्रधर भगवंत सांगतात, काय म्हणाले? तुम्हा मारिता पूजिता समानची हो बाकी का. अरे बापरे, अवघड आहे. मारणारा तुमच्यावर शस्त्र उगारून आलेला आणि तुम तुमचं तुम्हाला गंध लावायला आलेला, दक्षिणा लावायला आलेला, फुलहार घालायला, दोन्ही समान असले पाहिजे म्हणजे तुम्हाला. किती अवघड आहे, सोपं आहे.
हा त्याचा गुण आहे. कोणाचा? परमेश्वराचा गुण आहे तो. इतकी समानता असणं हे त्याच्याचकडे असू शकते. कुठल्या कुठल्या गोष्टीने त्याला हेलकावे बसत नाही. त्याचं ज्ञान ज्याच्यामध्ये आलं त्यालाच ते कळतं, दुसऱ्याला कळत नाही. त्याचं ज्ञान जो अवगत करतो त्याला समजतं. आणि म्हणून कृपा ही अत्यंत महत्वाची आहे. आणि ती परमेश्वराची जी कृपा भगवंत जीवात्म्यावरती करतो, आणि असा तो परमेश्वर, असा तो परमेश्वर तो आनंदमय आहे. कसा आहे? आनंदमय आहे. आपल्या शब्दात सांगायचं तर सुखमय आहे, कारण आपल्याला सुख या शब्दाचं शब्दानंच वर्णन करावं लागेल. आनंद शब्द आपल्या पृथ्वी तलावरचा नाही, त्याच्यामुळे त्यानंच वर्णन करावं लागेल. असा तो परमेश्वर. त्या परमेश्वराचं गुण धर्म याचं वर्णन त्या महावाक्यामध्ये आहे. त्याचे गुण कसे आहे? तो नित्यत्व आहे, व्यापकत्व, धर्म कसे आहे? नित्यत्व, व्यापकत्व, सर्वात्मकत्व, सर्वात्मकत्व, सर्व सर्व साक्षीत्व. काय सुंदर वर्णन. नित्य तसाच आहे, त्याचं नित्यत्व भंगत नाही. तुम्ही काही करा तो तसाच आहे. तो व्यापक आहे, सगळ्या सृष्टीतल्या चराचर, तो तुमच्यामध्ये आहे, माझ्यामध्ये आहे, माईकमध्ये आहे, इकडे आहे, नारळामध्ये, सगळीकडे अव्यक्त स्वरूप व्यापून उरलेला आहे. भले आपल्या कामाचं नाही ते स्वरूप, पण सगळीकडे आहे. त्याचं व्यापकत्व बदल होत नाही, त्याचं नित्यत्व बदल होत नाही, त्याचा आत्मक भाव जो आहे तो बदल होत नाही. तो सर्वात आहे. तो कशामध्ये आहे? सर्वामध्ये आहे आत्मक. आणि तो सर्वातीत आहे, सर्वातून वेगळा आहे. गंमत आहे त्याची. जो सर्वात्मक आहे तोच सर्वातीत असू शकतो. ज्याचं सर्वावरती प्रेम आहे, आलं का लक्षात? लक्षात घ्या. जो सर्वात्मक आहे म्हणजे सर्वावरती प्रेम आहे तोच सर्वातीत असू शकतो, सगळ्याच्या वेगळा असू शकतो. कुटुंबामध्ये ज्या माणसाचं घरातल्या सर्वावरती प्रेम जर असेल तर तो सर्वाच्या वेगळा असतो. कशावरून? उदाहरण सांगतो. सर्वावर जर सारखं प्रेम असेल, दोन भावाचं दोन मुलं आहेत, दोन चार मुलं आहेत समजा एखाद्याला, आणि त्यांचे भांडणं सुरू झाले आणि बापाचं सगळ्यावर सारखं प्रेम आहे. बाप काय करतो? अलिप्त राहतो. तुम्ही भांडताय, तुमचं तुम्ही पाहत बसा, माझं सगळ्यावरती प्रेम आहे सारखं. मग चुकला त्याला सांगतात तुझं चुकलेलं आहे, त्याचं बरोबर आहे, काय तुम्ही त्याचीच बाजू घेता? नाही नाही नाही, मी कोणाची बाजू घेत नाही. मागच्या वेळेस तो चुकला होता, त्याला म्हटलं तू चुकला, आता तू चुकलास तुला. जर सगळ्यावर सारखं प्रेम असेल तर तो तसाच बोलेल. परमेश्वर असा. म्हणून तुम्हाला म्हटलं सर्वात्मक असेल तोच सर्वातीत असू शकतो.
जो सर्वात्मक नाही, एकामध्ये त्याचा आत्मक भाव जर असेल, एखाद्या आईला किंवा एखाद्या वडिलाला एखादा पुत्र जर आवडीचा असेल तर दुसऱ्यावरती तो तो सर्वात्मक नाही होऊ शकत आणि त्याच्यामुळे तो सर्वातीतही नाही होऊ शकत, म्हणजे त्याच्यातून बाजूलाही होऊ शकत नाही. कारण आवडणाऱ्या मुलाला जर कोणी बोललं तर त्याला राग येतो. असं तर हा भाव फक्त परमेश्वराकडे आहे. काय सुंदर वर्णन आलेलं आहे. हे सगळं वर्णन जेव्हा आपण ऐकतो तेव्हा आपल्या लक्षात येतं की भगवंताच्या या स्वरूपाचं वर्णन जेव्हा भगवंत करतात, भगवंताच्या स्वरूपाचं वर्णन कोण करतात? भगवंत. आणि त्याचं वर्णन तोच करू शकतो. आपल्याला कळत नाही, आपण चुकलो असतो, आपण चुकलो असतो. आपण कशाला देव म्हणतो ना, नाही का? आपण कशाला देव म्हणतो आपल्याला कळत नाही. कुणाला देव म्हणतो आपण, कशाची पूजा सुरू करून टाकतो आपण, का आपल्याला कळत नाही. पण त्यानं सांगितलंय, त्याची ओळख करून त्यानंच दिली म्हणून खूप बरं झालं, खूप चांगलं झालं. तोच म्हणाला मी आनंदी आहे, तोच म्हणाला की मी नित्यमुक्त आहे, तोच म्हणाला मी सर्वात्मक आहे, खूप चांगलं झालं. तोच म्हणाला मी सर्वातीत आहे, हे खूप मस्त झालं, आपल्याला सोपं झालं. त्याने त्याची ओळख करून दिली, नाही तर आपण फसलो असतो, आपण कशालाही काही म्हणलं असतं, नाही का? ही सगळ्यात महत्वाची गोष्ट. आणि भगवान श्री चक्रधर प्रभू या सूत्रांच्या माध्यमातून परमेश्वराची ओळख करून देतात. हा जसा आहे तसा जाणला पाहिजे. महादाईसाला म्हणतात, बाई परमेश्वर आहे तसा जाणला पाहिजे. या परते काही जाणणे असेल, यापेक्षा काही जाणं आहे का? तुम्ही, ती म्हणते जीजी नागदेव सकळ जाणे आणि आम्ही काही जाणत नाही. म्हणले बाई तुम्ही देवता जाणता? म्हणले जीजी जाणतो. जीवात्मा जाणता? म्हणले हो जीवात्माही जाणतो. प्रपंच जाणता? म्हणले हो प्रपंचही जाणतो. म्हणले परमेश्वर जाणता? जी म्हणले परमेश्वर काय बघतोच आम्ही तुमच्याकडे, तुम्ही परमेश्वर आहात, परमेश्वरही जाणतो. म्हणले मग या चारीपेक्षा अजून काही जाणं आहे शिल्लकच? एवढं कळलं तर खूप गोष्ट आहे. हे चारच गोष्टी तर कळल्या पाहिजे. जीवात्मा कळला पाहिजे, प्रपंच कळला पाहिजे, देवता कळाल्या पाहिजे आणि परमेश्वर कळाला पाहिजे. या चारच गोष्टी महत्वाच्या आहेत. या चार कळाल्या, यथोचित कळाल्या, इतंभूत कळाल्या, व्यवस्थित कळाल्या. प्रपंच, प्रपंचात राहून मी प्रपंच नाही हे समजणं साधी गोष्ट नाही. लक्षात ठेवा, मी जीवात्मा आहे आणि मी प्रपंचाचा आधार घेऊन बोलतोय, मी प्रपंचाच्या आधारानं उभा आहे, मी प्रपंचाच्या आधारानं पाहतो, मी प्रपंचाच्या आधारानं ऐकतो, मी प्रपंचाच्या आधारानं बोलतो, मी प्रपंचाच्या आधारानं चालतो, मी प्रपंचाच्या आधारानं भक्ती करतो, मी प्रपंचाच्या आधारानं विचार करतो. हे समजणं सगळ्यात महत्वाची गोष्ट.
मी जीवात्मा आहे, आधार मात्र मला प्रपंचाचा आहे. देवता वेगळे आहे, मला तिकडं जायचं नाही आहे, परमेश्वराकडे मला जायचं आहे. हे कळणं म्हणजे खूप मोठं कळणं आहे, खूप मोठं. आणि म्हणून चक्रधर भगवंत महादेशाला म्हणतात, बाई तुम्ही तर ज्ञानी आहात, तुम्हाला सगळंच कळतंय, या परते काही जाणणे असे. जीव, देवता, परमेश्वर आणि प्रपंच या चारही गोष्टी ज्या आहेत म्हटले, जैसे असे तैसे जाणीजे. इथपर्यंत जरी सूत्र तुम्हाला पाठ राहिलं तरी खूप आहे. जीव, देवता, परमेश्वर, प्रपंच हे जैसे असे तैसे जाणीजे. ए तुलेनी कपाळावरी हाळुके घालोनी जावो लागिजे. समजलं? आता जास्त उहा पोह करू नका, जास्त किचकट म्हणजे किलच्या पाडू नका. काय आपले वर्णातला भाग शब्द आहे, वाक्य आहे, जास्त किलच्या पाडू नका म्हणतो. खिलच्या न पाडणे म्हणजे विनाकारण साखरेची साल, साखरेची साल असते का? नाही, पण साखरेची साल काढणे त्याला खिलच्या पाडणे म्हणतात. रिकाम्या व्यर्थ गप्पा करू नका, एवढं कळलं खूप झालं म्हणाले. ए तुलेनी कपाळावरी हाळुके घालून जावो लागिजे. जेथ गेलिया मेलियाची सुधी नलभे. जिथे गेल्यानंतर मागच्या लोकांना हा गेला का मेला त्याची पर्वा नाही, स्वतःला नाही आणि मागच्यांना पण नाही. का? का मागच्याला तुमचं काही घेणं देणं नाही. आहे का घेणं देणं? तुम्हाला वाटत असेल ऐक माझ्या माझ्या वाचून काहीतरी म्हणजे फार राहिलं बा, असं काहीच नाही. मला वाटते भारत आंबेंची कविता होती, फार सुंदर होती. भारत आंबे का कोण माहित नाही, पण त्यांची असं मला आठवत त्यांचीच होती. रामकृष्ण ही आले गेले, त्याहून जग का ओसची पडले, होईल काही का अंतराय, मी जाता राहील कार्य काय. सूर्य तळपतील, चंद्र झळकतील, तारे आपुला क्रम आचरतील. हे सगळं व्यवस्थित राहील म्हणले, पण मी गेल्यानंतर काही पाठीमागं राहणार. जन पळभर म्हणतील हाय हाय, मी जाता राहील कार्य काय. तुम्ही आलात, तुमच्या कर्मानुसार आलात, तुमच्या कर्मानुसार तुम्ही जाणार. तुमचा विचार तुम्ही करा, तुमच्या भल्याचा विचार तुम्हीच करा. तुमच्या भल्याचा विचार तुमचा बाप करणार नाही, तुमची आई करणार नाही, पत्नी करणार नाही, पती करणार नाही, मुलं करणार नाही, आमच्यासारखा बाबाही करणार नाही तुमचा विचार. आम्हाला काय घेणं देणं आहे, आमचं सांग नका.
ऐकलं नाही तर तुम्ही तर आम्ही काय करणार? म्हणून तुमच्या भल्याचा विचार तुम्हालाच करावा लागणार आहे, तुमच्यावरच ती जबाबदारी आहे. भगवान गोपालकृष्णाने अर्जुनाला तेच सांगितलं, उद्धरेदात्मनात्मानम आत्मानम अवसादयत आत्मैव ह्यात्मनो बंधुरात्मैव रिपुरात्मन. तुमचा उद्धार तुम्हीच करू शकता असं म्हणतात भगवंत. कारण आत्माच आत्म्याचा बंधू आहे आणि आत्माच आत्म्याचा शत्रू आहे. अशा प्रकारे चार दिवसामध्ये आपण हे एकच सूत्र चार दिवस पुरवलं, कारण फार विस्तार होता, त्याच्यामुळे विस्तार भयामुळे एका दिवसामध्ये सांगणं शक्य नव्हतं. त्यामुळे मी भाऊंना म्हटलं, भाऊ आता हे चार दिवसात सांगावं लागतं. भाऊ म्हणले अडचण नाही, चांगली गोष्ट आहे.